रतन टाटा हे भारतीय उद्योग जगताचं एक महान व्यक्तिमत्व होतं. त्यांचं सामाजिक कार्य, साधी राहणीमानाची शैली आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी केलेले विशेष योगदान यामुळे ते फक्त उद्योगपती नव्हे तर एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. रतन टाटांचा जीवन प्रवास हा केवळ एक उद्योगपतीचा नव्हे तर एक उदारमतवादी समाजसेवकाचा आहे. त्यांच्या नेतृत्वानं भारतीय उद्योग जगताला जागतिक स्तरावर नेलं आणि त्यांच्या सामाजिक कार्यामुळे लाखो लोकांचं जीवन बदललं. रतन टाटा यांनी ठरवलं असतं तर ते जगातील श्रीमंतांच्या यादीत कधीच झळकले असते. त्यांना तसं कधीच वाटलं नाही. मिळवलेला पैसा गरजूंपर्यंत पोहोचवून अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी मनाची श्रीमंती दाखवली. त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे पैलू समजून घेऊयात Mission Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. रतन नवल टाटा यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी मुंबईत एका पारशी कुटुंबात झाला. ते नवल टाटा आणि सुनू टाटा यांचे पुत्र होते. त्यांच्या आई वडिलांचा घटस्फोट झाला तेव्हा ते केवळ दहा वर्षांचे होते. त्यानंतर त्यांचं संगोपन त्यांच्या आजी नवाजबाई टाटा यांनी केलं, ज्यांनी त्यांना दत्तकही घेतलं. रतन टाटांनी आपलं प्राथमिक शिक्षण मुंबईतील कॅम्पियन स्कूल आणि कॅथेड्रल अँड जॉन कॉनन स्कूलमध्ये पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी शिमल्यातील बिशप कॉटन स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. उच्च शिक्षणासाठी ते अमेरिकेत गेले, जिथं त्यांनी कॉर्नेल विद्यापीठातून वास्तुकलेची पदवी एकोणीसशे बासष्ट साली मिळवली. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी हार्वर्ड बिझनेस स्कूलमधून ॲडव्हान्स्ड मॅनेजमेंट प्रोग्राम पूर्ण केला. एकोणीसशे बासष्ट मध्ये भारतात परतल्यानंतर रतन टाटांनी टाटा समूहात सहाय्यक म्हणून काम सुरू केलं. त्यांनी टेल्कोच्या जमशेदपूर प्लांटमध्ये सहा महिन्यांचं प्रशिक्षण घेतलं. यामुळे त्यांना उद्योगातील तांत्रिक आणि व्यवस्थापकीय कौशल्य आत्मसात करता आले. पुढे त्यांनी Nelco, National Radio and Electronics Company आणि एम्प्रेस मिल्स सारख्या संकटग्रस्त कंपन्यांचं नेतृत्व केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये रतन टाटांनी जे आर डी टाटा यांच्याकडून टाटा समूहाचं अध्यक्षपद स्वीकारलं. त्यांच्या नेतृत्वाखाली समूहानं अनेक आंतरराष्ट्रीय अधिग्रहणं केली, ज्यामध्ये Tetley Tea, Jaguar Land Rover आणि कोरस स्टील यांचा समावेश आहे. या अधिग्रहणांमुळे टाटा समूह जागतिक स्तरावर पोहोचला आणि कंपनीच्या उत्पन्नाचा पासष्ट टक्के हिस्सा आंतरराष्ट्रीय व्यवसायातून येऊ लागला. त्यांच्या काळात समूहाचं उत्पन्न चाळीस पट वाढलं आणि नफा पन्नास पट वाढला. त्यांनी टाटा नॅनो सारख्या प्रकल्पांद्वारे सर्वसामान्यांसाठी परवडणारी वाहनं उपलब्ध करून दिली, ज्यामुळे ते सामाजिक समावेशकतेचं प्रतीक ठरले. रतन टाटांनी त्यांच्या व्यवसायाच्या पलीकडे जाऊन समाजासाठी मोठं योगदान दिलंय. त्यांनी शिक्षण, आरोग्यसेवा, ग्रामीण विकास आणि महिला सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांच्या नेतृत्वाखाली टाटा ट्रस्टनं कंपनीच्या नफ्याचा पासष्ट टक्के भाग समाज कल्याणासाठी खर्च केलाय. त्यांनी कोलकात्यातील टाटा मेडिकल सेंटर उभारून गरीब कर्करोग रुग्णांना उपचार उपलब्ध करून दिले. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात त्यांनी रुपये पाचशे कोटींची मदत केली. शिक्षणासाठी त्यांनी कॉर्नेल विद्यापीठाला पन्नास दशलक्षची देणगी दिली. रतन टाटांनी आयुष्यभर अविवाहित राहणं पसंत केलं. त्यांना प्राणीप्रेमाची विशेष आवड होती आणि त्यांनी अनेक प्राणी कल्याण उपक्रमांना पाठिंबा दिला. रतन टाटा यांच्या नेतृत्वाखाली टाटा ट्रस्टनं अनेक सामाजिक प्रकल्प हाती घेतले. या प्रकल्पांनी शिक्षण, आरोग्य सेवा, ग्रामीण विकास आणि महिला सक्षमीकरण यासारख्या क्षेत्रांमध्ये मोठा प्रभाव पाडला. रतन टाटा हे त्यांच्या साधेपणासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या जीवनशैलीत कोणताही आडंबर नव्हता. ते मुंबईतील कोलाबा येथील बख्तावर नावाच्या साध्या पण सुंदर घरात राहत होते. या घरात अत्याधुनिक सुविधा असूनही ते साधेपणा जपणारे होते. त्यांची विनम्रता आणि माणुसकीची भावना त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून येते. रतन टाटा यांनी शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर योगदान दिलं. त्यांनी टाटा Education अँड डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या आहेत. त्यांनी कॉर्नेल युनिव्हर्सिटीला अठ्ठावीस दशलक्षची देणगी दिली, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल भारतीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता आलं. त्यांनी कोलकात्यामध्ये टाटा मेडिकल सेंटर स्थापन केलं, जे विशेषतः गरीब कर्करोग रुग्णांसाठी आहे. ग्रामीण भागात आरोग्य सेवा सुधारण्यासाठी त्यांनी अनेक आरोग्य केंद्र उभारली आणि पोषण व माता आरोग्यावर काम केलं. रतन टाटा यांनी स्वच्छ पाणी, वीज आणि स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर काम केलं. रतन टाटा हे प्राणीप्रेमी होते. त्यांनी आपल्या पाळीव कुत्र्यासाठी बारा लाखांची तरतूद केली होती, ज्यामुळे त्याची योग्य काळजी घेतली जाईल. त्यांचा हा दयाळूपणा केवळ माणसांपुरता मर्यादित नव्हता, ते प्राण्यांप्रतीही तितकेच संवेदनशील होते. रतन टाटा यांच्या जीवनातील या पैलूंमुळे ते केवळ एक उद्योगपती नव्हे, तर समाजासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरले आहेत. त्यांची उदारता, साधेपणा आणि सामाजिक बांधिलकी ही गुणविशेष त्यांना असामान्य बनवतात. रतन टाटा यांनी आपल्या इच्छापत्रामध्ये त्यांच्या घरगुती आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांसाठी सुमारे तीन पूर्णांक पाच कोटींची तरतूद केली होती. त्यांनी विविध कर्मचाऱ्यांना दिलेली आर्थिक मदत आणि कर्जमाफी याचा तपशील दिला आहे. राजन शॉ, जो स्वयंपाकी होता, एक कोटीहून अधिक, ज्यामध्ये एकावन्न लाखांचं कर्ज माफ केलं.
सुबय्या कोनार बटलर सहासष्ट लाख, ज्यामध्ये छत्तीस लाखांचं कर्ज माफ केलं. डेलनाज गिल्डर जो सचिव होता दहा लाख रुपये. राज लिऑन जो ड्रायव्हर होता एक पूर्णांक पाच लाख तसंच अठरा लाखांचं कर्ज माफ केलं. शंतनू नायडू कार्यकारी सहाय्यक होता, कॉर्नेल विद्यापीठातील एम बी ए शिक्षणासाठी घेतलेलं एक कोटींचं कर्ज माफ केलं. पोशी डी मालेसरा टाटा ट्रस्टचे सल्लागार ज्यांचे पाच लाख रुपये. देवेंद्र कटमोल्लू अलिबाग बंगल्याचे देखभाल करणारे ज्यांचे दोन लाख रुपये. दीप्ती दिवाकरण ज्या वैयक्तिक सहाय्यक होत्या त्यांचे एक पूर्णांक पाच लाख रुपये. गोपाल सिंग आणि पांडुरंग गुरव जे शिपाई होते त्यांचे प्रत्येकी पन्नास हजार रुपये. सरफराज देशमुख जे सहाय्यक होते त्यांचं दोन लाखांचं कर्ज माफ केलं. याशिवाय काही विशेष तरतुदी देखील होत्या, ज्यामध्ये सात वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा केलेल्या घरगुती कर्मचाऱ्यांसाठी पंधरा लाखांची तरतूद, सेवा कालावधीच्या प्रमाणात वाटप, अर्धवेळ मदतनीस आणि वाहन स्वच्छता करणाऱ्यांसाठी प्रत्येकी एक लाख रुपये, त्यांच्या पाळीव कुत्र्यासाठी टिटो बारा लाखांची तरतूद केली, ज्यामध्ये दर तिमाहीला तीस हजार खर्चासाठी देण्यात येणार आहेत. रतन टाटा यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी एकूण सुमारे तीन पूर्णांक पाच कोटींचा निधी वितरित केलाय, ज्यामध्ये थेट आर्थिक मदत आणि कर्जमाफीचा समावेश आहे. त्यांच्या या कृतींमुळे रतन टाटा हे फक्त उद्योगपती नव्हे तर एक दयाळू आणि उदार व्यक्तिमत्व म्हणून कायम स्मरणात राहतील. असा हा देव माणूस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात वृद्धापकाळाशी संबंधित आजारानं आपल्यातून कायमचा निघून गेला. टाटांच्या या अविस्मरणीय योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये जरूर कळवा.